हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. तर चला आज आपण S Y B A P S Y दोनशे सोळा या बुक्समधून I am P topics बघू. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी फ्री आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्याने मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. घटक क्रमांक चार, आधारभूमी व आकृती, भ्रम आणि विभ्रम. याच्यातून I am P topics याच्यातून I am P topics हे आकृती व आधारभूमीची वैशिष्ट्ये मी तुम्हाला वाचून दाखवते, तुम्हाला मनाच्या भाषेत त्याचं उत्तर लिहायचं आहे. आतापर्यंत आपण आकृती व आधारभूमीचे स्वरूप कसे असते, त्याचा परस्पराशी संबंध कसा आहे व ते परस्पराहून कसे अलग जाणवतात ही माहिती घेतली. त्याची वैशिष्ट्ये अशी: एक, आकृतीत आकृतीला निश्चित असा आकार रूप असतो. आकृतीची रचना अधिक स्पष्ट, निश्चित व बंदिस्त असते. आकृतीचे घटक संघटित असतात. आकृतीच्या तुलनेने आधारभूमीला आकार असा नसतो. ती काहीशी अस्पष्ट असते. तिच्यात तपशीलवारपणा नसतो. भिंतीवर टांगलेले चित्र आकृती म्हणून लक्षात येते. आ आकृती ही म्हणजे दोन, आकृती ही आधारभूमीच्या पुढे आलेली असते, तर आधारभूमी ही आकृतीच्या पाठीमागे पसरलेली असते. आकृतीला आकार असल्याने व पुढे आलेली असल्याने तिने पाठीमागील परस्पर पसरलेल्या पार्श्वभूमीचा तेवढाच भाग झाकला जातो. पण सामान्यतः आधारभूमी आकारहीन व विस्तृत पसरलेली असते. ई आकृती ही वस्तू म्हणून दिसते, तर आधारभूमीला वस्तूसारखा मर्यादा मर्यादाशील आकार नसतो. ई आकृतीच्या बाह्य रेषा व तपशील स्पष्ट असतो. आधारभूमीला बहुधा तपशील नसतो. ती आकृतीच्या मागे अखंडितपणे पसरलेली असते, आकारहित असते. उ आकृती ही आधारभूमीच्या तुलनेने जास्त अर्थपूर्ण व परिणामकारक असते. आकृती चटकन लक्ष वेधून घेते, त्यामुळे तिची स्मृती काहीशी दीर्घकाळ राहते. त्या मानाने आधारभूमीची स्मृती दीर्घकाळ राहणे बहुधा अशक्य, निदान कठीण असते. ए द्विमिती संवेदनात आधारभूमी एखाद्या पडद्याप्रमाणे, तर त्रिमिती संवेदनात दूरवर पसरलेल्या सपाट भागाप्रमाणे.
सपाट भागाप्रमाणे दिसते. त्या मानाने आकृती मर्यादित असते व अतिशय ठळकपणे पुढे आलेली असते. ए एका रे रूपरेषेने कॉन्टोर आकृती आधारभूमीपासून वेगळी केली जाते. ही रूपरेखा एक भौतिक सीमा असली तरी तिचा संबंध आकृतीशी अधिक असून आधारभूमीशी नाही. आधारभूमीपेक्षा आकृती आपल्या जवळ आहे असे वाटते. रुबीने रुबिनने वापरलेले चित्र किंवा म्हातारी सासू व तरुण सून यांचे चित्र या प्र प्रत्यागम आकृतीवरून आकृती व आधारभूमीचे स्वरूप स्पष्ट करता येते. या प्रत्यागम चित्रात दोन आकृतीचा समावेश आहे व त्यातील एक भाग आकृती तर दुसरा भाग पार्श्वभूमी म्हणून पाहता येतो. या चित्रातील दोन्ही भाग एकाच वेळी पाहणे किंवा दिसणे असंभव व अशक्य आहे. समष्टीवादी मानसशास्त्रज्ञांनी आकृती व आधारभूमी संवेदन जन्मजात व स्वतः संघटित होणारी पूर्णता असे मानले आहे. त्यासाठी शिकण्याची अनुभवाची आवश्यकता नसून हे संवेदन आपल्या आपल्या मज्जा यंत्रणेचा अनिवार्य परिणाम मानले जाते. आता दुसरं आहे आकृती व आधारभूमी यांच्या अलगतेची नियामके. असा जर प्रश्न आला की आकृती व आधारभूमी यांच्या अलगतेची नियामके स्पष्ट करा, त्याच्यावरती असं उत्तर लिहायचं आहे की आकृती व आधारभूमी यांच्यातील वेगळेपणा दाखविता येतो. त्यांच्यातील अलगता दर्शवणारी काही नियामके निर्धारके प्रायोगिकरित्या अभ्यासली आहेत. ही नियामके अशी: एक, आकार. आपल्या दृष्टीक्षेत्रात दोन विभाग असतात. ज्यावेळी एका मोठ्या एका ज्यावेळी एका मोठ्या विभागात दुसरा विभाग असतो त्यावेळी त्यातील लहान असलेला विभाग आकृती म्हणून चटकन दिसतो. त्याच्या आकृती म्हणून संवेदन होते व तो आधारभूमीहून वेगळा पडतो. दोन, पूर्णत्व. जिचा आकार पूर्ण असतो म्हणजे जी आकृती पूर्ण असते ती आधारभूमीपेक्षा वेगळी दिसते. आधारभूमीमध्ये पूर्णत्व आढळत नाही, म्हणूनच पूर्ण रूप आकृती म्हणून वेगळे दिसते. तीन, तेजस्वीतील तेजस्वितेतील फरक. दोन विभागामध्ये तेजस्वीत दोन विभागामध्ये तेजस्वितेत बराच फरक असेल तर तेजस्वी असणारा भाग आकृती म्हणून वेगळा दिसतो व कमी सौम्य तेजस्वी भाग आधारभूमी म्हणून वेगळा दिसतो. सं संधिप्रकाशाच्या आधारभूमीवर तेजस्वी दिव्याचा उजेड आकृती म्हणून वेगळाच दिसतो. चार. वर्णातील फरक. वर्णातील फरकामुळे आकृती व आधारभूमी अधिक स्पष्ट वेगळ्या होतात. काही वर्णरंग अधिक परिणामकारक असतात, प्रभावी असतात. उदाहरणार्थ कड करड्या राखी रंगाच्या पार्श्वभूमीवर तांबड्या तांबड्या रंगाची प्रतिमा आकृती म्हणून उठावदार दिसते. आधारभूमीपासून ती वेगळी पडते. निळा रंग तितकासा प्रभावीपणे उठून दिसणार नाही. पाच. उद्दीपकाचा कालावधी. आकृती व आधारभूमी हा संबंध उद्दीपक किती वेळ दाखविला जातो या घटकावरही अवलंबून असतो. म्हणजे एखादी ठळक गोष्ट दाखवताना तिला उद्दीपक म्हणून उपदिशले तर ह्या घटकावरील अवलंबून असतो. सामान्यतः आकृती आधारभूमीच्या अलग संवेदनासाठी दहा मिलीसेकंड पुरेसे होतात. हा कालावधी जसजसं वाढत जातो त्या प्रमाणात आकृतीची वैशिष्ट्ये अतिशय ठळकपणे लक्षात येऊ लागतात. सहा. रूपरेखा बाह्यरेषा. आकृती व आधारभूमी यांची अलगता बाह्यरेषेवरही अवलंबून असते. एखाद्या चित्रातील विशिष्ट भागाभोवती बाह्यरेषा काढल्यास तो आकृती म्हणून दिसू लागतो. या बाह्यरेषेमुळे दोन भाग बनतात, परंतु हे दोन्ही भाग एकसारखे नसतात. बाह्यरेषेमुळे आकृतीचे संवेदन होते, परंतु बाह्यरेषा स्वतः आकारहित असते. तुम्ही आकृती बघू शकता काढलेली. वरील चित्राकडे पाहिल्यास बाह्यरेषेमुळे दृष्टीक्षेत्रात आकृती संवेदन जरूर होते. ही बाह्यरेषेमुळे वरील चित्रात दोन्ही चेहरे बनले, पण दोन्ही चेहरे सारखे नाहीत. बाह्यरेषेचा संबंध आकृतीशी जास्त येतो तेवढा आधारभूमीशी नसतो. आधारभूमीच्या तेजस्विता किंवा वर्णात खूपच बदल केला तर बाह्यरेषा तयार होते. उदाहरणार्थ कागदाचा तुकडा घेऊन त्याचा एक भाग उजेडात व दुसरा भाग अंधारात ठेवला की बाह्यरेषेचे स्वरूप स्पष्टपणे दिसते. बाह्यरेषेचा परिणाम आकृती संवेदन स्पष्ट करण्यासाठी होतो. ज्यावेळी असे आकृती संवेदन नको असेल त्यावेळी बाह्यरेषेचा परिणाम कमी करून आकृतीला आधारभूमीत समाविष्ट करता येते. सात. आत्म आत्मनिष्ठ घटक. व्यक्तीच्या वृत्ती, पूर्व अनुभव, सराव, व्यक्तीचे व्यक्तिमत्व, प्रेरक गरजा व तत्परता इत्यादी घटकांचा या संवेदनावर बराच परिणाम होत असतो. इथे आपलं उत्तर संपत आहे. प्रश्न एखाद्या वेळेस परीक्षेला येऊ शकतो, म्हणून अभ्यास करून घ्यायचा या प्रश्न चांगला की आकृती व आधारभूमी यांचे अलगतेची नियामके किंवा आकृती व आधारभूमीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तर पुढचा टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये. इथे आपण थांबू.